एस टी कर्मचारी सातत्यानं त्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला जे मिळतंय ते एस टी कर्मचाऱ्याला मिळालं पाहिजे अशा भूमिकेत आहे आणि वारंवार आम्ही सुद्धा या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करतोय पाठपुरावा करत असताना राज्य सरकार बरोबर आमच्या अनेक बैठका झाल्या हे जे एस टी महामंडळाचे एमडी आहेत किंवा त्यांचे अधिकारी आहेत त्यांचा अनागोंदी कारभार सुरू आहे त्यांच्याकडे कुठलाच फॉर्म्युलाच नाही पगारावरती किती खर्च होतो आता सातव्या घटनाप्रमाणे किंवा राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे जर एस टी कर्मचाऱ्याला जायचं तर त्याला किती पगारात वाढ करायला पाहिजे त्याच्याकडे काही नाही त्यांना फक्त रडायचं नुसतं एसटी महामंडळ कोट्यात आहे एस टी महामंडळ कोट्यात आहे एस टी महामंडळ कोट्यात आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही भेटलो माननीय उदय सामंत साहेबांच्या बरोबर आमच्या दोन तीन मिटिंगा झाल्या आणि त्यामध्ये आम्ही फॉर्म्युला दिलाय राज्य सरकारला की एस टी कर्मचाऱ्यांच्या बरोबर तुम्ही कशा पद्धतीनं ही पगाराची वाढ केली पाहिजे या पहिल्या बैठकीमध्ये एस टी महामंडळाचे जे एम डी आहेत कुसेकर माधव कुसेकर यांनी काय सांगितलं की एस टी महामंडळाला महिन्याला चारशे दहा कोटी रुपयाचा पगार होतो आणि म्हणून मी सगळी पगाराची लिस्ट आणलेली आहे किती अधिकारी फोटो सरकारशी बोलतात किती अधिकारी चुकीच्या फोटो सरकारला माहिती देतात आणि सरकार त्या विषयावरती बोलत नाही माझं सरकारला म्हणणं असं आहे की जर कुसेकर म्हणतोय चारशे दहा कोटी रुपये महिन्याला आमचा पगार जातो मी डिटेल काढलं तर तीनशे सत्तेचाळीस कोटी रुपये हा मागच्या महिन्याचा दा पगार झालाय त्यामध्ये तीस कोटी ओव्हर टाईम आहे म्हणजे तीस कोटी जर वजा केलं तर तीनशे सतरा कोटी होतं कुसेकर काय म्हणतोय चारशे दहा कोटी रुपये पगारावरती जातात मला सरकारला तर दुसरी मागणीच करायची नाही कुसेकर जे चारशे दहा कोटी रुपये म्हणतोय तेवढाच पगार आम्ही तुम्ही आमच्या एस टी कर्मचाऱ्यांचा वाढवा म्हणजे आम्ही सातव्या वेतना बरोबर जातोय त्यामुळं आता सरकारकडे आमची मागणी आहे फॉर्म्युला दिलाय आम्ही कशा पद्धतीने गेलं पाहिजे हे बघा ही सगळी लिस्ट काढून दिलेली आहे हे जे सगळे कर्मचारी आहेत स्वच्छकला चौदा हजार चारशे दहा हा पगार आहे आणि राज्य सरकारकडं सगळ्या पंधरा तीनशे आठशे नव्वद ची तपावत आहे नंतर परिचय इशाराकार खलाशी सुरक्षा रक्षक चपराशी त्यांना पंधरा हजार सातशे चाळीस हा आता त्याला पगार आहे मूळ बेसिक आणि सोळा हजार सहाशे हे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याला आहे तिथं आठशे साठ ची तपास असा सगळा आराखडा त्यांच्याकडे आम्ही काढून दिला आहे राज्य सरकारनं किती मानधनामध्ये पगारामध्ये वाढ केली तर त्याचाही चार्ट आम्ही दिलाय ना आता पन्नास कोटी रुपयाचा बोजा पडतोय सरकारवरती या राज्यामध्ये एक ते दहा वर्ष ज्यांची नोकरी झालेली आहे असे कर्मचारी पंचेचाळीस टक्के आहेत म्हणजे चाळीस हजार कर्मचारी आहेत त्यांना किती वाढ द्यायची अकरा ते वीस पस्तीस टक्के म्हणजे एकतीस हजार कर्मचारी आहेत त्यांना किती वाढ द्यायची आणि वीस ते तीस वर्ष सहा हजार पाचशे कर्मचारी आहेत यांची किती वाढ आहे सगळं दिलंय राज्य सरकारने हे मान्य पण केलं परंतु महिना झाला त्याच्यावरती भूमिका होत नाही माग वारी होती सतरा तारखेला तेव्हा आमच्या सेवा शक्ती संघटने कर्मचारी संघाला घोषणा केली होती की आम्ही संपावरती जाऊ राज्य सरकारनं आमच्याशी बोललं केलं आणि आम्ही महाराष्ट्रातले वारकरी लाखो पंढरपुरा येतात जर सगळे एसट्या जागेवरती थांबल्या तर त्यांना त्रास होईल परत त्यामध्ये पुढं गणपती आहे याच्या अगोदर तुम्ही निर्णय घ्या अजून निर्णय नाही आज जे कर्मचारी उत्स्फूर्तपणे संपावरती काही टक्के गेलेले आहेत पाच टक्के कर्मचारी आज संपावरती आहेत पण आज रात्रीपासून महाराष्ट्रातले सगळे एसटी कर्मचारी संपावरती जातील आणि त्याला सर्वस्वी जबाबदार सरकार आहे आम्ही दोघं सरकारमध्ये आहे आणि म्हणून आम्ही भूमिका घेत अशाचा भाग नाही पण कर्मचाऱ्यांच्या बाजूला तुम्ही ठामपणे बोलायला पाहिजे होत खोटी माहिती वारंवार सरकारकडे दिली जाते रडायचं रडायचं अरे मी राज्य सरकारचं अभिनंदन करेन की त्यांनी महिलांची सन्मान योजना सुरू केली पन्नास टक्के महिला सन्मान योजना सुरू केल्यानंतर एफटी नफ्यामध्ये आली आहे माझ्याकडे आकडेवारी आहे तुम्ही बघा दोन हजार बावीस तेवीस ला पंधराशे पंच्याहत्तर कोटी सरकारनं सवलतीचे दिलेल्या आहेत आणि तेवीस चोवीस ला चार हजार एकशे सदोतीस कोटी सरकारनं सवलतीचे दिलेत तर सरकार सवलतीच चार हजार एकशे सदोतीस कोटी मध्ये अडीच हजार कोटीची तपावत आहे वर्षाला मग तुम्हाला पगार वाढ करायला काय अडचण आहे एवढं सगळं असताना तुम्ही पन्नास कोटी रुपये वाढवू शकत नाही सरकारनं ना ताबडतोब या बाबतीमध्ये निर्णय घ्यावा बैठक घेतली बैठकीला बोलावलं वा, मलाही फोन आले होते सदामाला फोन आला बैठकीला उद्या या माझं मान्य मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे माननीय उदय सामंत साहेब त्यांच्या वतीनं या सगळ्या गोष्टीचा पुढाकार घेतायत तर त्यांनी ठामपणे आज निर्णय घ्यावा की या राज्यातल्या टी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या प्रमाण आम्ही वेतनामध्ये वाढ केलेली आहे संपावर कुठे जाणार नाही आज जर उद्या घोषणा नाही झाली तर आज रात्रीपासून सगळे कर्मचारी संपावरती जातील महाराष्ट्रातल्या लोकांना त्रास देणं आमची भूमिका नाही अरे पण एसटीला जर मिळत असेल तुम्ही इकडे भ्रष्टाचार अधिकारी इतके करताय त्याच्यावरती कुणाचं लक्ष नाही मी पुराव्यानिशी बोलतोय हे सगळे जे चुकीच्या पद्धतीनं त्यांनी दिलंय एसटी महामंडळाच्या एमडीने अरे रडायचं किती रडायचं जेव्हा आम्ही मागा आंदोलन केलं तेव्हा पण म्हणायचं एसटीला तोटा आहे आणि आता एवढा नफा झाल्याच्या नंतर सुद्धा तुम्ही एसटीला तोटा म्हणत असाल आणि त्यांचा पगार वाढ करत नसाल आणि आज उद्या गणपती सात तारखेला येत आहे आणि एसटी कर्मचारी उत्स्फूर्त नाही हे काय कुणी आम्ही आंदोलन पुकारलं नव्हतं किंवा जी कृती समिती आहे त्यांनीही संप पुकारला नव्हता कृती समितीचं दगणी आंदोलन आहे पण महाराष्ट्रातले एसटी कर्मचारी उत्स्फूर्तपणे काही प्रमाणात संपावरती गेले तीस पस्तीस डेटो मध्ये आता आंदोलन सुरू आहे तर आज रात्रीपासून सगळ्या कर्मचाऱ्यांना मी आवाहन करतो की तुम्ही संपावरती जावा सदाभाऊ आणि गोपीचंद तुमच्या बरोबर ठामपणे उभा राहील आणि पगार वाढ केल्याशिवाय आम्ही हे आंदोलन आम्ही घ्या अधिकारी चुकीची माहिती देत याच्यामुळे म्हणजे सरकार तुमचं संपाची मागणी सगळ्यांना आवाहन करताय अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे संपाला सामोरं जावं लागतंय असं म्हणून अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे संपाला सामोरं जावं लागतंय अधिकाऱ्यांना मान्य मुख्यमंत्री महोदयांनी सूचना दिल्या होत्या की कशा पद्धतीनं आपल्याला पुढे जायचं आणि याच्यावरती निर्णय घेऊ टाका निर्णय घेतला नाही आज ही संपाची वेळ झाली नसती ना आज सरकारची बातमी पुढामुळे आली या अधिकाऱ्यांच्यामुळं तुम्ही नुसतं सगळा ग्रीन सिग्नल दिलेला असताना सुद्धा माननीय मुख्यमंत्री मान्य देवेंद्र फडणवीस साहेब माननीय उदय सामंतांनी ग्रीन सिग्नल दिल्याच्या नंतर सुद्धा निर्णय का नाही झाला आज लोकसंपेवरती गेलेत आज आंदोलन सुरू आहे आज राज्यामधली परिस्थिती बघताय आणि मग आम्ही भूमिका अशी घेतली जर राज्य सरकारकडे सातत्यानं पाठपुरावा केल्याच्या नंतर सुद्धा जर निर्णय होत नसेल मग आम्ही सरकारमध्ये असलो तरी काय आम्हाला फिकिर नाही आम्ही लोकांच्या बरोबर राहू आम्ही कर्मचाऱ्यांच्या बरोबर राहू कारण बोलणं आम्हाला खावं लागतं ना आम्ही मागे कर्मचाऱ्यांची भूमिका घेतली कर्मचाऱ्यांच्या बाजूने आम्ही ठामपणे उभा राहिलो आम्हालाही लोक टीका करतात समोर म्हणून आज आमची भूमिका स्वच्छ आणि स्पष्ट आहे आम्ही या एसटी कर्मचाऱ्यांनी जो उत्स्फूर्त बंद पुकारलेला आहे संप पुकारलेला आहे त्या संपाच्या सोबत आम्ही आहोत आणि सरकारनं तात्काळ यावरती निर्णय घ्यावा बाकीच्या ज्या किरकोळ गोष्टी आहेत त्या नंतर बघू पण आता त्यांना राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याच्या प्रमाण आम्ही जो फॉर्म्युला त्यांच्याकडे दिला आहे किंवा आणखी काही वेगळा फॉर्म्युला सरकारकडे असेल तर त्यांनी सरकारने का आज घोषित करावा उद्या घोषित करावा म्हणजे एसटी कर्मचारी संपावरती जाणार पडळकर साहेब मुड तुमचा जो प्रश्न आहे की व्यवस्थापकीय संचालका संदर्भात व्यवस्थापकीय संचालकांच्या कारणानं किंवा त्यांच्या मनमानी कारभारामुळे आज संपाची वेळ आली आहे कर्मचाऱ्यांवर असं वाटतंय का व्यवस्थापकीय संचालक जे आहेत त्यांनी जी माहिती मागच्या मीटिंग मध्ये दिली ती किती गंभीर बाब आहे सांगा ना त्यानं ऑन पेपर दिलं की चारशे दहा कोटी रुपये या राज्यामध्ये एसटी कर्मचाऱ्याच्या पगाराला जातात मी हे पगारपत्रक घेऊन आलोय हे काय मी घेऊन मी काही लिहिलेलं नाहीये या पगारपत्रकामध्ये तीनशे सत्तेचाळीस कोटी टोटल पगार झालाय आणि त्यामध्ये तीस कोटी ओव्हर टाईम आहे म्हणजे पगार किती होतोय तीनशे सतरा कोटी सरकारवरती आता बोजा पडायचा नाही राहिला ना। जर तुमचा व्यवस्थापकीय संचालक म्हणतोय की आम्हाला चारशे दहा कोटी रुपये महिन्याला खर्च होतात आमचं साधं सोपं म्हणणं आहे की चारशे दहा कोटी आमचं सातव्या वेतना प्रमाण आम्हाला पगार मिळू शकतो तुम्हाला काय वाढवायची गरज होत आहे ना तुमचा एवढी तुम्हाला देतोय ना की चारशे दहा कोटी महिन्याला खर्च होत आहेत आणि मुळामध्ये खर्च किती होतोय तीनशे सतरा कोटी तपावत किती जे आहे तुम्ही बघा त्र्याण्णव कोटीची तपावत आहे अरे त्र्याण्णव कोटी लागत नाहीत अजून पन्नास सात कोटी रुपये तुम्ही दिले तर आम्ही राज्य सरकारच्या कर्मचाऱ्याप्रमाणे आमच्या टी कर्मचाऱ्याला पगार मिळतोय हे जे सगळा अनागोरी कारभार चालू आहे या अधिकाऱ्यांचा आणि त्याच्यावरती तुम्हाला बचत नाही आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जे चारशे दहा कोटीचं मागच्या मीटिंग मध्ये एवडीने आहे तशा पद्धतीने तुम्ही पगार उद्यापासून लागू करा विशेष कर्मचारी मागणी करतोय आंदोलन या बघा राजकारणात जायची आवड आज तुम्ही किती टक्के बंद आहे तुम्ही सगळे माहिती घेतलेली आहे तुमच्या एस टी कर्मचारी सोबत आमच्याच आहे एस टी कर्मचाऱ्यांना आमच्याकडून अपेक्षा आहे म्हणून ते आमच्याकडे पाठपुरावा करतात आणि सरकार आल्याच्या नंतर एस टी कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये सदाभाऊन मी जेवढा पाठपुरावा केलाय जेवढा बैठक येते तेवढं कुणीच घेतलेलं नाही अनेक काचकाटी आम्ही करू घेतल्या राज्य सरकारकडून मान्य मुख्यमंत्री महोदयांच्याकडून आता आमचं म्हणणं असं आहे की जर उत्फूर्त कर्मचारी संपावरती जात असेल तर हे फिल्व कुणाच आहे हे या अधिकाऱ्यांनी बघायला पाहिजे होतं निर्णय घ्यायला पाहिजे होता सरकारने त्यांना सूचना देऊन एक महिना झाला तरी सुद्धा त्यांनी याच्यावरती निर्णय घेतलेला नाही आणि त्यामुळे आज रात्रीपासून सगळ्या एसटी कर्मचाऱ्यांना आम्ही आवाहन करतोय आम्ही तुमच्याबरोबर तात्तीन उभे आहोत तुम्ही आजपासून चक्काजाम करून टाका एस टीला जोपर्यंत पगारवाढ मिळत नाही आणि राज्य सरकारच्या कर्मचाऱ्या एवढं वेतन त्यांना मिळत नाही तोपर्यंत आपण संपावरती जाऊ विलनीकरणाच्या मागणीवरती एक बघा विलीनीकरण हा विषय वेगळा विलनीकरण हे करता येत नाही हा विषय टी कर्मचाऱ्यांच्या पूर्णपणे लक्षात आलेला आहे जे राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांना मिळतं ते एस टी कर्मचाऱ्यांना मिळणं हा आता पर्याय सरकारच्या पण समोर आहे आणि आमच्या कर्मचाऱ्यांच्या पण समोर आहे त्यामुळे विलिनीकरण हा हे महामंडळ होऊ शकत नाही याच्याबाबत क्लिअरिटी जे कायदे आहेत त्या पद्धतीनं ते विलीनीकरण होत नाही तर याच्याबाबत क्लिअरिटी सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मध्ये आहे